नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सुयोग आणि तेजस दोघे जण इकडे चहा पिण्यासाठी टपरीवरती बसलेले असतात आणि त्याच वेळेस आता इकडे हा सुयोग ह्या तेजसला बोलतो की काय तेजस, अरे त्या रणजितने मानसी वहिनींची काळजी घेण्यासाठी नर्स घरी पाठवल्यात, ही तर एक खूप कारकच गोष्ट आहे रे, असं पण आता हा सुयोग तेजसला सांगतो. तर आता तेजस लगेच बोलतो की अरे मी तर त्या मानसीच्या लायकीचाच नाही आहे, कारण मी हॉस्पिटलचं बिलसुद्धा नाही भरू शकलो, असं पण इकडे हा तेजस या सुयोगला सांगतो. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की सुयोग बोलतो की मला एक म्हणायचं, तुला माहीत आहे का वहिनींची काय अवस्था होती, जेव्हा ऑपरेशन होणं खूप महत्त्वाचं होतं, कोणीतरी पैसे भरले असतील त्याचा तू शोध घे, असं पण आता इकडे हा सुयोग या तेजसला बोलतो. परंतु तेजस बोलतो की मला एक म्हणायचं, माझ्या नाव करून कुणी त्या हॉस्पिटलला पैसे भरले असतील, मानसीचं बिल नेमकं तेजस प्रभू ह्या नावाने भरलं गेलेलं आहे, नेमकं ते कुणी भरलं गेलं याचा अजूनही मला शोध लागलेला नाही. त्यावेळेस आता इकडे तेजस बोलतो की मला एकदा संपदा मामींना विचारायला हवं की त्यांनी हे पैसे भरलेत की काय. त्यावर आता सुयोग बोलतो की लगेच आत्ताच्या आत्ता कॉल कर. त्यावेळेस आता इकडे तेजस लगेच मोबाईल काढतो आणि फोन या संपदाला लावणार. तेवढ्यात आता सुयोग बोलतो की मला एक सांग, दोन लाख रुपये बिल आहे ते कोण देणार आहे, जाऊ दे भरू दे, कुणी भरू दे, नको त्याचा शोध काढू, जाऊ दे मरू दे, असे पण सुयोग आता तेजसला बोलतो. तर आता तेजस लगेच या सुयोगच्या खांद्यावर हात ठेवतो. त्यावर आता इकडे सुयोग लगेच बोलतो की अरे तुला माहीत आहे का, एवढे दोन लाख रुपये मी सुद्धा तुला देऊ शकत नाहीये, सोपी का रक्कम खूप मोठी आहे, तू एकदा माझं काय सांगतो ते ऐक, वहिनींना एकदा बरं होऊ दे, एकदा वहिनी बऱ्या झाल्या की मग बघू आपण नेमकं हे बिल कुणी भरलं ते, मग आपण त्याचा नक्की शोध घेऊ, असं पण सुयोग या तेजसला बोलतो. तर आता तेजस ठीक आहे असे बोलतो. हे बघ मी तुझ्यासमोर रिक्वेस्ट करतो, हात जोडतो, परंतु प्लीज हा विषय तू पुन्हा कुठेच काढू नको, असं पण इकडे आता हा सुयोग या तेजसला सांगतो. तर तेजसला हे सुयोगचं म्हणणं पटतं. तर आता इकडे हा सुयोग खूपच खुश होतो. सुयोग बोलतो की पहिल्यांदाच तुला माझं म्हणणं पटलं रे, खरोखर खूप चांगलं आहेस माझं तेजस, असं पण आता सुयोग या तेजसला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजसच्या मोबाईलवरती तिचा कॉल येतो. तर तेजस विचारतो की काय झालं मानसी, तर मानसी बोलते की काय नाही झालं राष्ट्रहित, अहो मला एक म्हणायचं तुम्हाला, तुम्ही मगाशी गेले मी तुमच्याशी व्यवस्थित बोललेच नाही, त्यामुळे तुम्हाला कॉल केला, बाकी काही नाही, असं पण इकडे मानसी या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की बोला ना, तुम्हाला ज्या गोष्टी लागत होत्या त्या मिळतात ना. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की त्या गोष्टी मला अगोदर पण मिळत होत्या, तुम्ही होते माझी काळजी काळजी घ्यायला, त्या नर्सची काय गरज होती, असं पण इकडे आता ही मानसी या तेजसला सांगते. तर तेजस बोलतो की अहो मानसी मला एक म्हणायचं, चोवीस तास तर आम्ही तुमच्याजवळ थांबू शकत नाही ना, त्यामुळे तुमच्या जवळ त्या नर्सच असणं खूप आवश्यक आहे, असं पण इकडे तेजस जेव्हा या मानसीशी बोलत असतो त्यावेळेस त्या नर्स तिथे येतात आणि मानसीच्या कानाचा जो मोबाईल असतो तो हातात घेतात आणि पुन्हा तेजसला बोलतात की अहो त्यांना आराम करायचा आहे, तुम्ही कशाला फोनवर बोलताय त्यांच्याशी, असं पण इकडे ही नर्स या आपल्या तेजसला बोलते आणि लगेच तो फोन कट करते आणि मानसीच्या हातात देते. तर आता इकडे तेजस लगेच बोलतो की ओ हॅलो हॅलो, काय बोलताय तुम्ही? परंतु इकडे त्या नर्सने फोन कट केलेला असतो. त्यावेळेस आता इकडे सुयोगला सांगतो की अरे मानसी माझ्याशी बोलत होती, ती नर्समध्ये आली आणि तिने लगेच फोन ओढून घेतला. कोण आहे ती नर्स? असं पण इकडे तेजस या सुयोगला सांगतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे चहा घेतलेला असतो तो व्यक्ती पैसे मागण्यासाठी यांच्याकडे येतो. तर सुयोग लगेच बोलतो की हो देते पैसे, ऑनलाईन मारतो मी, थांबा. त्यावेळेस आता इकडे तेजस लगेच आपली बॅग घेऊन तिथून उठून जात असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुनंदा ही किचनमध्ये असते. सुनंदा ही या गीताला फोन करते आणि सुनंदा ही गीताला बोलते की अगं काल मी घरी असायलाच हवे होते, उगाच तुला माझ्यामुळे ऐकावं लागलं. हो ना, तू मानसीला भेटायला आली आणि ती गीता तुला खूप काही बोलली, असं पण इकडे सुनंदा ह्या गीताला बोलते. तर गीता बोलते की तुम्ही माझी काळजी नका करू आई, तुम्ही आपल्या मानसीचीच काळजी करा, असं पण इकडे सुनंदाला ही गीता बोलते. तर सुनंदा बोलते की अगं तिची काळजी घ्यायला नर्स आलेली आहे, आम्ही काही तिला काळजी करायला आम्हाला तिथे ठेवलंच नाही आहे, असं पण इकडे सुनंदा ही गीताला सांगत असते. तर गीता बोलते की नर्स कुणी पाठवलं नर्सला, भाऊजींनी नर्सला आणलं का घरात? तर आता इकडे ही सुनंदा बोलते की अगं मला सांग तेजस कसं काय त्या इकडे घरी घेऊन येईल? अगं तो रणजित आहे ना मानसीचा बॉस, त्याने पाठवलंय त्या नर्सला, असं पण सुनंदा ह्या त्याला फोनवर बोलत असते. त्यावेळेस आता तिथे ही नर्स येते. नर्स बोलते की तुमचं किचन तर खूप स्वच्छ आहे हो. तेवढ्यात आता सुनंदा त्या नर्सकडे बघते आणि गीताला बोलते की मी नंतर बोलते तुझ्याशी. तेवढ्यात आता सुनंदा फोन कट करते आणि नर्सला बोलते की तुमचं काय काम आहे इथे, मानसीसाठी जेवण पण बनवणार का किचनमध्ये एंट्री करून? तुम्हाला ज्या कामाचे पैसे दिले आहेत ना तेवढंच काम करा, हे हॉस्पिटलचे कपडे घालून आमच्या किचनमध्ये नाही यायचं, असं पण इकडे सुनंदा त्या नर्सला चांगलं बोलते. तर इकडे नर्स बोलते की मला ब्लॅक कॉफी हवी होती म्हणून आले होते. तर इकडे सुनंदा बोलते की काय लागतं ना ते तिकडे किचनच्याच बाहेर उभं राहायचं आणि तिकडूनच सांगायचं. तर आता इकडे ही नर्स सांगते की मी जशी सांगेन तशी कॉफी बनवा, एक कप पाणी घ्या, ते गरम करायला ठेवा. आता सुनंदा सर्व काही ती नर्सच्या सांगण्यानुसार ती कॉफी बनवत असते. तर आता नर्स पुन्हा या सुनंदाला कॉफी घेण्यासाठी सांगते. त्यानंतर आता इकडे सुनंदा बोलते की मला माहीत आहे कॉफी कशी बनवायची, नका अक्कल शिकू. त्यानंतर आता सुनंदा जेव्हा त्या पातेल्यात कॉफी टाकू लागते तर नर्स पुन्हा बोलते की त्यामध्ये नका टाकू, कपमध्ये टाका. त्यानंतर जे गरम पाणी झालेलं असतं ते त्या कपातल्या कॉफीमध्ये ही नर्स टाकण्यासाठी सांगते आणि ती कॉफी आता इकडे ह्या नर्सच्या हातात देते आणि त्यानंतर ती नर्स आता ती कॉफी पिऊ लागते. तर पुढे असं बघायला मिळतं की मानसीचा फोन आता इकडे रणजितला येतो. गायत्री या गाडीमध्ये बसलेली असते. गायत्री आणि रणजित दोघेही पण बरोबर बसलेले असतात. तेवढ्यात आता इकडे रणजित खूप खुश होतो, कारण रणजितच्या मोबाईलवर मानसीचा कॉल आलेला बघतो आणि लगेच रणजित लगेच बोलतो की काय मानसी बोला ना. तर मानसी बोलते की तुम्ही जी काही सुविधा दिलेली आहे ती खूप आवडलेली आहे. आता इकडे रणजित ते फोन स्पीकरवर टाकलेला असतो. रणजित खूपच खुश होऊन गायत्रीकडे बघत असतो. खरं तर रणजित बोलतो की माझ्या कंपनीचे माझ्यासाठी एम्प्लॉई खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे ह्या सुविधा वाढवल्या. तुम्हाला अजून काही मदत हवी आहे का, असं पण इकडे रणजित या मानसीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की नाही मला नको काही, मला एक म्हणायचं उद्यापासून त्या नर्सला पाठवलं नाही तरी पण चालेल, असं पण मानसी या रणजितला बोलते. त्यावेळेस आता इकडे रणजित बोलतो की त्यांनी कसला त्रास दिला का, मी दुसऱ्या नर्सला पाठवतो. तर इकडे मानसी बोलते की नाही हो, तसं नाही, मला नर्सची गरज नको आहे, कशासाठी नर्स पाठवताय, असं पण इकडे ही मानसी या रणजितला बोलते. त्यावेळेस आता इकडे मानसी रणजितला सांगते की माझ्या घरातील माणसे खूप माझी चांगल्या प्रकारे काळजी घेतात, कशासाठी नर्स हवी आहे, नको मला नर्स, असं पण मानसी या रणजितला बोलते. त्यावर आता रणजित बोलतो की मला एक म्हणायचं, तुम्ही लवकरच ऑफिसला जॉईन व्हाव्यात यासाठी मी नर्सला तिथे पाठवलं होतं, असं पण रणजित या मानसीला सांगतो. त्यावेळेस आता इकडे मानसी लगेच बोलते की नाही, त्याचा माझ्या आजारपणाचा परिणाम मी कामावर होऊन देणार नाही आहे, याची मी काळजी घेते, असं पण इकडे मानसी या रणजितला फोनवर बोलते. तर इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसीच्या जवळ तेजस येऊन बसतो. तर मानसी ती उशी आपल्या हातात घेते. मानसी या आपल्या तेजसला लगेच बोलते की मला तर वाटतं की माझे जे काही स्पेशल फ्रेंड आहे ना त्यांनीच माझी काळजी घ्यावी. त्यावेळेस आता इकडे तेजस बोलतो की हो का. तर आता इकडे मानसी लगेच तेजसला बोलतो की तुम्हीच माझे बेस्ट फ्रेंड आहेत. आता इकडे तेजसला या रणजितने ती गिफ्ट उशी कशा प्रकारे केली होती ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता इकडे तेजस सांगतो की अहो मला वाटलं की नेमकं ह्या उशी देणारा फ्रेंड नाही तर दुसराच कोणीतरी आहे, असं जेव्हा आता हा तेजस या मानसीला सांगतो तर मानसीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सुनंदा किचनमध्ये असते. त्याच वेळेस तिथे आबा येते. आबा बोलते की काय करतेस आई? तर सुनंदा बोलते की काय नाही, अगं मानसी वहिनीच्या हातची चव आहे याला, मला माहीत आहे खूप मस्त चव आहे याला, आबाई आपल्या आईला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेजस आता फ्रेश होऊन इकडे ऑफिसला निघणार असतो आणि त्याच वेळेस समोर ऑफिसचं जेवढं काही साहित्य असतं ते सर्व बेडवरती ठेवलेलं तेजस बघतो. तेजस लगेच विचार करू लागतो की माझी बॅग, रुमाल, पॉकेट, घड्याळ हे नेमकं कुणी ठेवलं, कुणी केली ही सर्व तयारी, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो. तर आता इकडे तेजसला माहीत असतं हे सर्व लकी चार्मनेच केलेलं असणार. त्यावेळेस आता इकडे तेजस लगेच बोलतो की गडी लागलाय वाटतं कामाला. आता मानसी ही देवपूजा करत असते, परंतु मानसीच्या हाताला थोडीशी तकलीफ होत असते. तर आता मानसी देवासमोर हात जोडते आणि बोलते की देवबाप्पा लवकरात लवकर बरं कर. मानसी बोलते की देवबाप्पा तू मला खूप मोठ्या संकटातून बाहेर काढलंस, परंतु ह्या घराला मला आता आधार द्यावा लागेल, तू फक्त माझ्या पाठीशी राहा, असं पण इकडे मानसी या देवासमोर हात जोडते. अजून एक सांगायचं देवा, मला गीता वहिनीला ह्या घरामध्ये पुन्हा आणायचं आहे, कारण गीता वहिनी आणि सूरज दादाचा संसार पुन्हा नव्याने सुरू करायचा आहे, तेवढ्यासाठी मला बळ दे, असं पण इकडे मानसी या देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मानसीला थोडीशी तकलीफच होत असते, कारण हाताला चांगलाच त्रास होत असतो. तेवढ्यात मानसी हळूच उठून उभी राहते. तर आता मागू पाठीमागून तेजस येतो आणि मानसी पडणार तर तेजस लगेच मानसीला मिठीत घेतो आणि बोलतो की एकट्या काम करायला कुणी सांगितलं होतं, पडल्या तर काय करायचं, असं पण इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की नाही हो, येते मला व्यवस्थित चालता. तर आता इकडे तेजस लगेच बोलतो की माझ्या ऑफिसची तयारी का केली, तुमची अजून तब्येत बरोबर नाही आहे, तुम्हाला कळत नाही का, असं पण तेजस या मानसीला बोलतो. तेवढ्यात आबा तिथे येते. आबा बोलतो की दादा अजूनही नाश्ता केलेला नाही आहे, बनवलाय फक्त स्वतःच्या हाताने बनवलाय, असं जेव्हा आबा या भावाला सांगते तर तेजस बोलतो की अहो तुम्ही तर खूप काम करायला लागलात आता, खूप बऱ्या झाल्यात वाटतं, असं पण आता इकडे तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की अहो बघा माझा हात आता बरा झालाय, हे बघा मी हाताची तुम्हाला कशी खालीवर हालचाल करून दाखवते, असे पण मानसी तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की हो का, डॉक्टरांनी काय सांगितलं, काम करायचं नाही, तुम्ही तर एवढी कामे करायला लगेच लागल्या, हाताचा जर त्रास वाढला तर काय करायचं, असं पण तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की अहो मला कंटाळा आलाय रूममध्ये बसून. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता तेजस बोलतो की अहो तुम्ही थोडीशी स्वतःची काळजी घ्या, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे. त्यानंतर आबा बोलतो की वहिनी तुम्हाला कळत नाही का हो, दादा किती तुमची काळजी घेतो, तुम्ही का ऐकत नाही, असं पण इकडे ही आभा या आपल्या मानसी वहिनींना बोलते. तर काजल आता इकडे घरी आलेली असते, कारण जी प्रोजेक्टची फाईल असते ती देण्यासाठी ही काजल इकडे मानसीच्या घरी आलेली असते. तर काजल बोलते की मानसी अगं खूप मेहनतीने हा प्रोजेक्ट तुझ्या हाती सरांनी दिलेला आहे, तेवढा फक्त तू काळजीने प्रोजेक्ट तयार कर, असं पण इकडे काजल या मानसीला सांगत असते. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की नाही गं, नाईलाज आहे माझा हा प्रोजेक्ट बनवायला, कारण प्रॅक्टिकली हा प्रोजेक्ट मी नाही करू शकत, कारण ह्या घरची मी एक सून आहे, ह्या घरातील माणसांच्या भावनांचा मला विचार करायला हवा, ह्या घरातील माणसांना असं वारंवार सोडून मला जमणार नाही आहे आणि सर मला तो प्रोजेक्ट बनवण्यासाठी सांगताय, काही जरी झालं तरी हे घर मी वाचवणार आहे, या घरातील सर्वांची नात नाती जी आहे ती पुन्हा जोडणार आहे, असं पण इकडे ही मानसी काजलला बोलते आणि त्यासाठी मला तुझी मदत लागणार आहे काजल, असं पण मानसी या काजलला बोलते. तर काजल बोलते की काय मानसी तुला माझी मदत लागणार, तर मानसी हो असं बोलते. तर असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे मानसी ही किचनमध्ये असते, तेवढ्यात आता गायत्री तिथे येते. गायत्री या मानसीला बोलते की उद्या बघ तुझ्या संसारावर कशी संक्रांत कोसळणार आहे आणि तुझ्यावर सुद्धा. त्यावेळेस इकडे मानसीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.